नमस्कार, तुमचं Archana shinde recipes चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. सर्वात प्रथम सर्वांना मेरी क्रिसमस. तर आज आपण ड्रायफ्रूट क्रिसमस निमित्त ड्रायफ्रूट केक बनवणार आहोत. तर माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रतिसाद द्या. चला तर मग आता आपण रेसिपीजला सुरुवात करूया. फ्रूट केकसाठी मी इथे ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे, 1.5 वाटी मैदा आहे, मनुके, अक्रोड, बदाम, काजू, मगजबी, पिस्त्याचे काप, तुटी फ्रुटी, 2 हिरव्या वेलच्या आहेत आणि दालचिनीचा तुकडा, जायफळ थोडंसं मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. इथे 1 वाटी साखर आहे, दोन चमच मिल्क पावडर आहे आणि तेल किंवा तूप तुमच्या आवश्यकतेनुसार 1 वाटी घ्यायचं आहे. इसेन्स आहे इथे, baking powder half teaspoon, orange juice आपण घेऊया. मध्ये आपल्याला ड्रायफ्रूट भिजत घालायचे आहेत, तर काळे मनुके टाकलेले आहेत मी इथे, काजू, मगजबी, बदाम, तुटी फ्रुटी भरपूर अशी. आता आपल्याला क्रिसमस निमित्त करायचं आहे म्हटल्यावर भरपूर असं मी ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. आपल्याला इथे हे भिजत घालून ठेवायचं आहे ऑरेंज ज्यूसमध्ये. आपण हे भिजेपर्यंत आता आपण कढईमध्ये एका साखर वितळवून घेऊया. गॅस चालू करूया. एक आपण पॅन घेतलेला इथे, 1 वाटी साखर घातलेली आहे मी इथे. ही अशीच वितळवायची आहे साखर. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही वितळवून घ्यायची आहे साखर. साखर अशी वितळवून घ्यायची कलर चेंज होईपर्यंत. आपली साखर इथे वितळलेली आहे, कलर चेंज झालेला आहे. तर आता थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये कॅरमलमध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे. भरपूर सारे घेतलेले आहेत मी. हे आपले ड्रायफ्रूट साखरेमध्ये टाकून घेतलेले आहेत, थोडे नरम होणे. एका भांड्यामध्ये मी आता 1 वाटी दूध घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे इथे 1 वाटी, 2 चम्मच तूप आहे. दूध आणि तेल मिक्स करून घेऊया आणि 2 चम्मच छोटे मी तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, ते टाकून घेऊया.
तर हे आपण मिक्स करून घेऊया. वाटी मी 2 चमच मी मिल्क पावडर घेतलेली, ती टाकून घेते. 1 चिमटभर मीठ टाकलेलं आहे. इथे मी जायफळ, हिरव्या 2 वेलची, काळी मिरी आणि दालची हे लवंग हे वाटून घेतलेलं मिक्सरमधून, ती पावडर थोडी टाकून घेणार आहे. इथे मी ड्राय इसेन्स 2, व्हॅनिला इसेन्स 2 ड्रॉप टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता हे मिश्रण ओतून घेणार आहे याच्यात. हे मिक्स करून घेऊया आपण मस्त असं. जास्त पण पातळ आपल्याला हे बॅटर नाही करायचे, मीडियममध्येच कंटेंडेन्सी ठेवायचे. फ्रूट ज्यूस होता तो टाकून घेणार आहे मी. त्यामध्ये बटर पेपर लावलेला आहे, तर आपण तूप लावून घेऊया. थोडासा मैदा लावून भांडं रेडी करूया. कढई पण आपण तापवायला गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा केकमध्ये मिक्स करूया. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे, बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता मस्त असं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर आपण आता भांड्यामध्ये घेऊया टाकून. पण ड्रायफ्रूटने सजावट करून घेऊया. मी अक्रोड घेतलेले आहेत. अख्खे बदाम लावून घेणार आहे. भरपूर सारे ड्रायफ्रूट टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि वरून थोडीशी चेरी.
ते मी झाकण ठेवून एक कढई ठेवलेली सेट करायला. तर आता आपला केक कढईमध्ये ठेवून घेऊया आणि मस्त असं झाकण ठेवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. आता केक बेक करायला ठेवलेला आहे. तर 45 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती मी बेक करायला केक ठेवलेला आहे. 40 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया याच्यावरचं. मस्त असा आपला आता आपण चेक करूया केकला. बघू शकता, मस्त असा आपला केक रेडी झालेला आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. केक आपला तयार झालेला आहे. तर साईडनं अशा कडा हे करून घेऊया. सुरीनं असं थोडंसं काढून घेऊया. मस्त अशा कडा फुटतायत याच्या. तर आता आपण कडा काढून घेतलेले आहेत. आता आपण प्लेटवरती असा काढून घेऊया. मस्त आपला केक रेडी झालेला आहे, एकदम छान. मस्त असा आपला ड्रायफ्रूट केक रेडी झालेला आहे. करून आता तुम्हाला मी दाखवते. बघू शकता, खूप छान असा आपला केक रेडी झालेला आहे. Soft spongy. चला तर मग आता आपला ड्रायफ्रूट केक रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.